Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विभूतवाडी, तालुका आटपाडी इथं भाजपा मेळावा मोठ्या उत्साहात. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेकांनी केला भारतीय जनता पक्षात प्रवेश. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी पदाधिकारी कार्यकर्ता संवाद मेळावा व जाहीर पक्षप्रवेश सोहळा आणि विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी भारतीय जनता पक्षात नव्यानं सामील झालेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे स्वागत केले. त्यांना पुढील राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित सर्वांशी संवाद साधत नवप्रवेशित पदाधिकारी कार्यकर्त्यांना पक्षाची विचारधारा, कार्यपद्धती आणि ध्येयधोरणे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठा विजय मिळवण्याचा संकल्प केला. यावेळी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, भाजपा तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले, खानापूर तालुका अध्यक्ष दाजीशेठ पवार, माजी सभापती जयवंत सरगर, ओबीसी मोर्चा सांगली जिल्हाध्यक्ष संग्राम माने, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अक्षय राजमाने तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.